Pohache कटलेट खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. पोह्याचे कटलेट रेसिपी. लागणारे साहित्य: पोहे 2 कप, धुवून 5 मिनिटे झाकून ठेवलेले. उकडलेले बटाटे 2 मध्यम आकाराचे. हिरवी मिरची 2 बारीक चिरलेली. आले लसूण पेस्ट 1 टीस्पून. कोथिंबीर 2 टेबलस्पून बारीक चिरलेली. हळद टीस्पून. लाल तिखट 1 टीस्पून. धनेजिरे पावडर 1 टीस्पून. गरम मसाला टीस्पून. मीठ चवीनुसार. लिंबाचा रस 1 टीस्पून. रवा ब्रेडक्रम्स कोटिंगसाठी. तेल तळण्यासाठी. कृती: सर्वात आधी धुतलेले पोहे मऊ करून घ्या. त्यात उकडलेले व कुस्करलेले बटाटे, मिरची, आले लसूण पेस्ट, कोथिंबीर व मसाले टाका. सर्व साहित्य छान एकत्र करून घट्ट गोळा तयार करा. या मिश्रणाचे छोटे छोटे कटलेटचे आकार द्या. प्रत्येक कटलेटला रवा किंवा ब्रेडक्रम्स लावून कोट करा. कढईत तेल तापवून मध्यम आचेवर हे कटलेट दोन्ही बाजूंनी सोनेरी व कुरकुरीत होईपर्यंत तळा. चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत गरमागरम सर्व्ह करा.